सर्वांना श्री swamisamarth. आजचा आपला विषय आहे अयोध्येवरून आलेली ही आपल्याला श्री प्रभू रामचंद्रांची निमंत्रण पत्रिका आणि त्याचबरोबर आलेल्या ह्या अक्षदा यांचं आपण काय करावं, यांना घरामध्ये कुठं ठेवावं, यांची पूजा कशी करावी याविषयीची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वांच्याच घरी आता ही अशा प्रकारची पत्रिक निमंत्रण पत्रिका ही आलेली आहे. त्याचबरोबर आपल्याला ह्या शुभ मानल्या जाणाऱ्या अक्षदासुद्धा अयोध्येवरून सर्वांच्या घरी वाटप करण्यात आलेले आहे. ज्यांच्या घरी आलेले आहे किंवा ज्यांच्या घरी अजून आलेल्या नाहीत त्यांनीसुद्धा हा व्हिडिओ जरूर बघावा. तर अशा प्रकारे ह्या ज्या सर्व आपल्या घरी आलेल्या अक्षदा आहे यांचं आपण काय करावं असा हा प्रश्न सर्वांनाच पडलेला आहे. तर सर्व सर्वप्रथम आपल्या घरी ही जी निमंत्रण पत्रिका आलेली आहे किंवा ह्या अक्षदा आलेल्या आहे हे आपलं पुण्य कर्म किंवा आपले आपल्याला प्रभू रामचंद्रांचा आशीर्वाद हा प्राप्त झालेला आहे असं त्यांचा आशीर्वाद मानून आपल्याला यांची प्रतिष्ठा म्हणजेच आपल्याला ह्या घरामध्ये ठेवायचे आहे. ही जी निमंत्रण पत्रिका आहे यामध्येच आपल्याला निमंत्रण म्हणजे काय तर आपल्याला सुद्धा अयोध्येला श्री प्रभू रामचंद्रांनी बोलवलेलं आहे. म्हणजेच आता आपण ह्या ज्या अक्षदा आलेल्या आहे यांना आपण घरामध्ये आपल्या मंदिरा जे देवघर असतं यामध्ये ठेवायचे आहे आणि त्यांना सर्वप्रथम आपल्या घरी ही जी जेव्हा निमंत्रण पत्रिका आलेली आहे याचे आपण पूजन करून हे घ्यायचं आहे. म्हणजे स्वतः प्रभू रामचंद्रांचा आशीर्वाद हा आपल्या घरापर्यंत पोहोचलेला आहे. तर ही जी पत्रिका आहे हिचं आपण हळदी कुंकू लावून आपल्याला यांचं म्हणजे आदराने हे आपण स्वीकार करायचे आहे. यानंतर ह्या ज्या अक्षदा आहे ह्या आपल्याला एका कपड्यामध्ये बांधून आपल्या देवघरामध्ये ठेवायचे आहे. जोपर्यंत आपण अयोध्येला जात नाही तोपर्यंत आपल्याला ह्या प्रभू रामचंद्रांचा आशीर्वाद मिळालेला समजून आपल्याला याची पूजाही करायची आहे. जर तुम्हाला अशा प्रकारे यांना घरामध्ये ठेवायचं नसेल तर तुम्ही तुमच्या परिसरामध्ये जे काही राम मंदिर आहे त्या मंदिरामध्ये जाऊन ह्या अक्षदा तिथे बावीस जानेवारीला यांना राम मंदिरामध्ये ठेवू शकता. असा हा जो भूतो न भविष्य असा आपल्याला आलेलं हे निमंत्रण आहे की या अगोदर आपल्याला कोणत्या मंदिराचं एवढ्या जे मोठे मंदिर आहे किंवा दूरचे मंदिर आहे यांचं आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये कधीच एवढं हे निमंत्रण वाटप झालेलं नाही आहे. तर असं हे भूतो न भविष्य जे निमंत्रण आपल्याला मिळालेलं आहे म्हणजे ज्या मंदिरासाठी प्रभू रामचंद्र हे पाचशे साडेपाचशे वर्ष बिना मंदिराचे राहिले त्या मंदिरासाठी आपल्याला निमंत्रण हे आलेलं आहे. तर आपल्याला त्यांचा आशीर्वाद हा मिळालेला आहे असं समजून आपल्याला ह्या सर्व अक्षदांचं आपल्याला पूजन हे करायचं आहे. तुम्ही यांना मंदिरामध्ये विसर्जन करू शकता, पण आपल्याला एवढं दुरून आलेलं आहे तर आपण हे कसं विसर्जन करणार, म्हणून आपण यांना घरामध्येच ठेवायचं आहे. मंदिरा म्हणजे देवघरामध्ये आपण हे ठेवू शकतो. जर नसेल ठेवायचं तर तुम्ही तुमची जी तिजोरी असते त्या ठिकाणी सुद्धा ह्या शुभ अशा अक्षदा ठेवू शकता.
आपल्याकडे अक्षदांना असं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. <coughs> जे आपण प्रत्येक लग्न म्हणजेच कोणतं शुभ कार्य असलं तर त्याच्या आपण अक्षदा हे तयार करून आपण याचं वाटप हे करत असतो. आपल्याकडे लग्नाचं जे निमंत्रण असतं त्यामध्ये सुद्धा आपण अक्षदांचं खूप असं महत्त्व आहे. तर हे प्रभू रामचंद्रांचा आशीर्वाद म्हणून आपण यांना जतन करायचं आहे. ही जी निमंत्रण पत्रिका आलेली आहे यामध्ये संपूर्ण मंदिराची रचना कशी आहे हे सुद्धा यामध्ये सांगितलेलं आहे. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी म्हणजेच बावीस जानेवारी या दिवशी दिवाळी साजरी करायची आहे याविषयीचं सुद्धा निवेदन हे केलेलं आहे. तर अत्यंत शुभ असा हा आपला दिवस असणार आहे. या दिवशी आपल्या सर्वांना प्रभू रामचंद्रांबरोबरच या दिवशी आपल्याला इतर जे देव आहे यांनासुद्धा प्रसन्न करायचं आहे आणि सगळीकडे आपल्याला दिवाळी ही साजरी करायची आहे. अशा प्रकारे ही जी बावीस जानेवारी दोन हजार चोवीस हा दिवस आहे हा अत्यंत शुभ मानून आपल्याला साजरा करायचा आहे. आणि त्याचबरोबर ह्या ज्या अक्षदा आहे ह्या तुम्ही तुमच्या घरातील इतर जे काही शुभ कार्य असेल त्यामध्ये सुद्धा यातील थोड्याशा अक्षदा ह्या मिक्स करून नंतर त्या वापरू शकता. जसे की कुणाचं लग्न असेल किंवा इतर काही शुभ कार्य हे तुमच्या घरामध्ये होणार असेल त्यामध्ये तुम्ही अक्षदा ह्या वापरणार असेल तर त्यावेळीसुद्धा यातील अक्षदा हा आशीर्वाद स्वरूपामध्ये तुम्ही वापरू शकता. अशा प्रकारे आपल्याला ह्या सर्व अक्षदा घरामध्ये ठेवायच्या आहे. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजून सब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचेल. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.